महाराष्ट्राच्या मायबोली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे. मग मिळालेल्या असलेल्या या दर्जेसाठी आता पुढे काय काय संधी उपलब्ध असतील, तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तमिळ, संस्कृत, कन्नड, मल्याळम, ओडिया या भाषांना अभिजात दर्जा बऱ्याच वर्षापूर्वी मिळालेला आहे. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत भारताने अभिजात भाषेचा दर्जा कधी सुरुवात केली आणि ऐतिहासिक दिवस ज्या दिवशी पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचे निकष काय आणि कोण देतं, नेमकं मराठी भाषेचा इतिहास, लाभलेला वारसा व मराठी भाषेचा संघर्ष मिळाल्यानंतर आशाभोसलेजी काय म्हणाल्या व मग अत्यंत महत्त्वाचे अभिजात भाषेचे दर्जा मिळाला, आता पुढे काय, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची प्रतिक्रिया व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांची प्रतिक्रिया, तसेच news चॅनलने केलेले राजकारण, या सर्व बाबीवर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
सर्व मराठी भाषिकांसाठी एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. मराठी ही भाषा केवळ संवादाने साधून नसून ती आपली संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचे जतन करणारी एक अनमोल संपत्ती आहे. अनेक शतकांचा समृद्ध वारसा असलेल्या या भाषेला अभिजात दर्जा मिळणे म्हणजे तिच्या महानतेची आणि महत्त्वाची अधिकृत मान्यता आहे.
ही जगातली दहाव्या क्रमांकाची भाषा असली तरी तिचा जन्म दोन हजार वर्षापूर्वीचा नसल्याने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळू शकत नसल्याचा मुद्दा पुढे आला होता. मराठी भाषेचा जन्म नेमका केव्हा झाला याबाबत कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी, संचालक महाराष्ट्र संशोधन मंदिर यांचा मराठी भाषा उद्गम व विकास हा एकोणीसशे तेहतीस साली प्रकाशित झालेला ग्रंथ अतिशय मोलाचा समजला जातो. त्यात ते म्हणतात, सर्व प्राकृत भाषा प्राकृत भाषा बोलणारे निरनिराळे समाज निरनिराळ्या काळीवरून आर्यवर्तातून अनेक कारणामुळे महाराष्ट्रात उतरले आणि तेथे स्थायिक झाले. त्यांच्या संमिश्र बोलण्यानेच मराठी भाषा बनली. महाराष्ट्र देश ज्याप्रमाणे गोपराष्ट्र, मल्लराष्ट्र, अश्मक, कुंतल, विदर्भ, कोकण इत्यादी लहान लहान देशविशेषांचा मिळून बनला व महाराष्ट्राची लोकसहवासत ज्याप्रमाणे निरनिराळ्या लोकघटकांनी मिळून झाली, त्याचप्रमाणे मराठी भाषा ही निरनिराळ्या प्राकृत भाषांच्या विशेषतः महाराष्ट्री व अपभ्रंश यांच्या मिश्रणाने बनली. महाराष्ट्र देश, मराठा समाज व मराठी भाषा यांची घटना वर दिलेल्या रीतीने इसवी सन पूर्व सहाशे ते सातशेच्या सुमारास झाली.
प्राचीन मराठीतील गाथा सप्तशती, प्रवरसेनाचे सेतुकाव्य, गौडवध, राजशेखराची कर्पूर मंजिरी हे ग्रंथ आणि गुणाढ्याचे पैशाची भाषेतील बृहत्कथा ग्रंथ हे फारच महत्त्वाचा पुरावा होत. नंदांच्या वेळच्या शालिवाहनाचा गुणाढ्य हा प्रधान होता. त्या ग्रंथाची हल्ली संस्कृतात दोन श्लोकमय भाषांतरे विद्यमान आहेत. इरावती कर्वे आपल्या मराठी लोकांची संस्कृती या ग्रंथात म्हणतात, पश्चिमेकडील शक व महाराष्ट्रातील शातवाहन येण्याचे आधीच महाराष्ट्राच्या भूमीत संस्कृत हा संस्कृतोद्भूत भाषा दृढमूल झाली होती व म्हणून बाहेरून आलेल्या राजांनी द्राविड भाषा न उचलता महाराष्ट्री म्हणजे संस्कृत प्राकृत अवतार आत्मसात केले. महाराष्ट्रातील बहुतेक संत सर्व संत कवीचा जन्म मध्य महाराष्ट्रात झाला व हल्लीच्या मराठीचे स्वरूप त्यांनी निश्चित केले. या प्रदेशाला जुने नाव अश्मक असे आहे. अश्मकाचे सर्वात प्रसिद्ध राजे म्हणजे प्रतिष्ठानचे शातवाहन. त्यांच्या आधी प्रतिष्ठानाला नरसिंह नावाचा राजा होता असा उल्लेख स्वामी सोमस्वामीच्या कथा सरित सागरात सापडतो. या कथेबद्दल कैलासवासी श्री व्यंकट केतकरांनी प्राचीन महाराष्ट्राच्या इतिहासात लिहिले आहे. शातवाहनांना संस्कृत माहीत नव्हते, त्यांनी प्राकृताला आश्रय दिला. महारठी नावाच्या मांडलिक राजाशी लग्नसंबंध जोडला असे दंतकथा व शिलालेखावरून दिसते. शातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट व यादव या घराण्यांनी महाराष्ट्रावर एकामागून एक राज्य केले. महाराष्ट्रातील बुद्धलेणी शातवाहनाच्या व वाकाटक आणि चालुक्याच्या कारकिर्दीतील आहे. त्यातील सर्व लेख प्राकृतातील आहे. लीलावती ह्या अपभ्रंश भाषेत लिहिलेल्या काव्यात सुप्रसिद्ध बौद्ध पंडित नागार्जुन हा हालाचा मित्र व हितोपदेशक होता असे म्हटले आहे. त्याच्या संबंधी रठ्ठ आणि महारठ्ठ यांची नावे शिलालेखात येतात. ह्यांचे प्रमुख शिलालेख पश्चिम महाराष्ट्रातच आहे. आंध्र व कर्नाटक अशा दोन संस्कृती संपन्न राष्ट्राशी बरोबरी करून मराठीने आपल्या दक्षिण सीमा पक्क्या केल्या. एवढ्याच नाही तर मराठी भाषा कर्नाटकच्या गाभ्यापर्यंत पोहोचली. याला अनेक सांस्कृतिक कारणे आहेत. आपण हा इतिहास पाहत असतानाच मराठीच्या अभिजात दर्जाचा संघर्ष कशा पद्धतीने झाला हे पाहत असताना मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी संघर्ष हा बराच जुना आहे. मराठी साहित्याची आणि संत साहित्याची परंपरा असलेल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी अनेक अभ्यासक व मराठी भाषिकांनी केली होती. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याबाबत संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. दरम्यान दोन हजार तेरा साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठी, महरठी, मराठी, मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असे या अहवालात म्हटले आहे. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचे वय किमान अडीच हजार वर्ष जुने असल्याचे पुरावे असल्याचा या अहवालात म्हटले जाते. नेमकी कशी ठरते अभिजात भाषा किंवा त्याचा निकष काय आहे, तर आपण पाहूया. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे काही निकष अशा पद्धतीने आहेत की भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजे पंधराशे ते दोन हजार वर्ष जुना असावा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भाषेच्या अभिजाततेचा सामाजिक प्रभाव काय पडत असेल, तर भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे ती भाषा समाजाच्या दृष्टिकोनातून विशेष मानली जाते. त्यातील साहित्य आणि लेखन अनेकांच्या जीवनाचा भाग बनतो आणि त्यातून विचारांचा प्रवाह देखील विकसित होतो. भाषा फक्त संवादाचे माध्यम नसते, तर ती संस्कृतीचा एक महत्त्वाचा घटक असते. जेव्हा भाषेला अभिजात दर्जा मिळतो तेव्हा त्या भाषेतून जन्मलेली संस्कृती, तिचे तत्त्वज्ञान आणि विचार अधिक ठळकपणे समाजासमोर येतात.
महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील आणि सर्व जगातील मराठी भाषक मंडळीचे मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणजे क्लासिकल लँग्वेजचा दर्जा मिळाल्याबद्दल अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
एक ऐतिहासिक दिवस आहे आणि म्हणून या घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी ऐतिहासिक हा निर्णय झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषेबद्दल मी काय सांगावं, मराठी भाषा आपली अमृतावानी गोड म्हणतो आपण. मराठी भाषा आणि अमृताची पैज लावली तर मराठी भाषा जिंकेल. आणि म्हणून अशा या निर्णयामुळे marathi.